ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
चुलत्याच्या कृपेने बरं चाललंय, अजित पवारांनी काढली काकांची आठवण. दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का? बीड दौऱ्यावर असलेल्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पक्षाच्या कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं. पक्षाच्या वतीने आयोजित कार्यक्रमात अजित पवार यांनी जोरदार टोलेबाजी केली. पदाधिकाऱ्यांना कानपिचक्या देत ज्यांना पक्षात घेणार आहात त्यांचे रेकॉर्ड तपासण्याचा सल्ला देखील दिला. कार्यकर्त्यांना आव्हान करत आपल्याला स्वागतासाठी हार, तुरे, स्मृतिचिन्ह न आणण्याचं आव्हान करत अजित पवार म्हणाले, कर्म धर्म संयोगाने, आई बाबांच्या कृपेने, चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय आमचं. काहीही देऊ नका, फक्त प्रेम द्या, माझा नमस्कार घ्या आणि तुमचा नमस्कार करा. अजित पवार म्हणाले, पायाही पडू नका, हे मी जाहीरपणे सांगतो, कारण आजचे पुढारी पाया पडायच्या लायकीचे नाहीत. ज्याच्या पाया पडता त्याची हिस्ट्री आठवून बघा, मग म्हणाल की मी कोणाच्या पाया पडलो. आई बापाच्या पाया पडा, गुरुच्या पाया पडा. यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक ही आभाळा एवढी माणसं होती, त्यांच्या पुढे नतमस्तक व्हा. अजित पवार यांच्या चुलत्याच्या कृपेने बरंच चांगलं चाललंय या वक्तव्यामुळे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार का याचे देखील चर्चा सुरू झाली. दरम्यान आपल्या भाषणात अजित पवारांनी सांगितलं की आपण काल रात्री बीडच्या एसपींना फोन करून दौऱ्यात असलेल्या पदाधिकाऱ्यांचे रेकॉर्ड मागवून घेतल्याचं सांगितलं. आपल्या आसपास चुकीच्या प्रवृत्तीचे लोक असता कामा नये. एखादी गोष्ट हलक्यात घेतली तर त्याची किंमत पक्षाला आणि कार्यकर्त्यांना किंमत मोजावी लागते, असा सल्ला देखील त्यांनी कार्यकर्त्यांना दिला. तोलून मापून बोला. अजित पवार म्हणाले, पक्षाचे कार्यकर्ते, प्रवक्ते काही बोलतात आणि मीडियावाले आम्हाला पकडतात. मी माहिती घेतल्याशिवाय काही बोलत नाही, मात्र प्रवक्त्यांनी तोलून मापून बोललं पाहिजे. आम्हाला देखील विचारणा होत असते. दादागिरी खपवून घेणार नाही. सोशल मीडियाचा वापर चुकीच्या पद्धतीने करत आहात, त्यांनी वेळेत सुधारावे. आमचे नेते वर बसलेत, आमचे कोणी काही वाकडे करू शकत नाही असं समजू नका. तुम्ही डिलीट केलेला मेसेज पुन्हा काढता येतो. कुणाची दादागिरी खपवून घेणार नाही, असा इशारा देखील अजित पवारांनी दिला.